रेल्वेची चाकं आणि मजबूत रस्ते जिथं पोहोचतात त्या भागाचा विकास झपाट्यानं होतो. हेच सूत्र ध्यानात ठेवत देवेंद्रजींच्या पुढाकारातून महाराष्ट्राचा चौफेर विकास साधला जातोय. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग पाहता पाहता पूर्ण झालाय. मराठवाड्याच्या विकासाला यामुळे मोठी चालना मिळते. तर छत्रपती संभाजीनगरात टोयोटा किर्लोस्कर कंपनीच्या इलेक्ट्रिक वाहनांचा प्रकल्प उभा राहतोय. आणि आता आणखी एक योजना प्रत्यक्षात उतरते. विकासाच्या या मालिकेत मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र प्रथमच रेल्वे मार्गाने जोडला जाणार आहे. जालना ते जळगाव असा हा नवा ब्रॉडगेज रेल्वे मार्ग असेल. जालना, श्री क्षेत्र राजूर, भोकरदन, सिल्लोड, अजिंठा ते जळगाव असा 174 किलोमीटरचा हा मार्ग असेल. या मार्गामुळे जगप्रसिद्ध अजिंठा लेणी प्रथमच रेल्वेने जोडली जाईल. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातशी संपर्क सोयीचा होईल. यामुळे पर्यटनाला मोठी चालना मिळेल. तसंच लहान मोठे व्यावसायिक आणि विद्यार्थ्यांनाही मोठा फायदा होईल. त्यामुळे विकासाच्या या प्रक्रियेत मराठवाड्याचं पाऊलही सतत पुढे पडणार आहे हे निश्चित.